येवला तालुक्यातील खर्डीसाठे येथील शेतकरी वाल्मिक नागरे यांच्या 25 एकर शेतातील काढून ठेवलेल्या मक्याच्या गंजीला अज्ञात इसमाने आग लावली आहे. या आगीमध्ये सुमारे 800 क्विंटलहून अधिक मका ही जळून खाक झाली आहे. यामध्ये वाल्मिक नागरे यांचं 10 लाख रुपयांहून अधिकचं नुकसान झाल्याची माहिती शेतकरी वाल्मिक नागरे यांनी दिली आहे. अज्ञात समाजकंटकाने शेतकऱ्याच्या 25 एकर वरील मक्याच्या गंजीलाही आग लागली आहे. यामध्ये शेतकऱ्याचं 10 लाखांहून अधिक नुकसान झालंय. याबाबत आता पोलिसांनी लवकरात लवकर शोध घेऊन दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही शेतकरी वाल्मिक नागरे यांनी केली आहे.
नागरे व माझा बंधू दोघं जॉईंट फॅमिलीत नगरसूल शिवारात राहत असून नगरसूल शिवारामधून खिर्डीसाठी शिवारात माझी काही शेती आहे. एकूण 25 एकर शेतीची काटणी करून त्याचा मकाचा डेपो डोंगराजवळ मी लावला होता. मकाला भाव नसल्यामुळे काही दिवसांनी भाव वाढल्यानंतर ती काढू आणि ती विकू असं नियोजन असताना रात्री कोणी अज्ञाताने शेजारी बसून दारू पिऊन ती मका पेटवून दिली आणि माझं 25 लाख 20 लाख रुपयापर्यंत 20-25 लाख रुपयाचं नुकसान केलं. त्या नुकसानीतून माझ्या कुटुंबावर मोठा आर्थिक घाला झाला आणि ज्या कोणी दुश्मनी किंवा माझ्याशी दुश्मनी करून किंवा त्या ठिकाणी त्याचा काही फायदा होत असेल तर निश्चित परमेश्वर त्याला देईल. परंतु या आर्थिक संकटातून सावरण्यासाठी रीतसर असा या गोष्टीचा पंचनामा, या वस्तुस्थितीचा पंचनामा करून श्वानपथक बोलवून जो कोणी केला असेल त्याला कडक ते कडक पनिशमेंट केली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे आणि जेणेकरून भविष्यामध्ये कोणी हे करणार नाही. हा करणारा शेतकरीच आहे आणि कुठंतरी त्याचं मन दुखावलं असावं त्यामुळे त्याने केलं असेल, परंतु याच्यातून त्याचा काही फायदा नाही. एक 2-3 क्वार्टर इथं देशी दारू पिला तो आणि त्याने ती पेटवलेला आहे. आणि या झालेल्या घटनेचा तपास करून आरोपी जो सापडेल त्याला कठोरातली कठोर शिक्षा दिली पाहिजे असं मी प्रशासनाला विनंती करतो आणि शासनाकडून मला या झालेल्या नुकसानीचे भरपाई मिळावी अशी विनंती करतो.
Star 24 Fast News साठी पुष्कर भन्साळी सह दीपक ढोकळे, येवला.